आलास जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रशांत शहापुरे आणि आलास पंचायत समितीचे उमेदवार गुरुभाऊ खोचरे हे दोन अगदी चांगले व्यक्तिमत्व असलेले आणि तरुण तडफदार असे उमेदवार उभे राहिलेले आहेत. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार हे भाजपचं आहे आणि महायुतीचं आहे. आत्ता परवा झालेल्या महानगरपालिका नगरपालिकेमध्ये महायुतीचं सरकार हे सगळीकडे आलेलं आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये, कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता ही महायुतीचीच येणार. त्यामुळं या दोन्ही उमेदवाराला निवडून कशासाठी द्यायचं तर या भागातला विकास करण्यासाठी द्यायचा. अनेक अडचणी, आरोग्याचा असू दे, रस्त्याचा असू दे किंवा कुठलाही प्रश्न असू दे, ते सोडवण्यासाठी सक्षम उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि त्या उमेदवारांना आपण सर्वजण अगदी बहुमतानं निवडून द्याल असे अपेक्षा करतो. आणि आता सध्या वातावरण, तरुण पिढी ही प्रशांत आणि गुरुच्या मागं हे भक्कमपणे उभे राहिलेले मला तरी दिसत्या.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.